नमस्कार शेतकरी बांधवांनो, सर्व शेतकरी बांधवांना नमस्कार. शेतकरी मित्रांनो, तर आपण जाणून घेऊया विविध कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये झालेला कांदा बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, पुढीलप्रमाणे आहे कांदा बाजारभाव. तुम्ही बघू शकता उन्हाळी लाल कांदा. शेतकरी मित्रांनो, फुल स्टॉक आहे मार्केटमध्ये आणि कशा पद्धतीने बाजारभाव झालेला आहे हा आपण आहे आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम पुणे खडकी बाजार समितीमध्ये आवक झाली होती 9 क्विंटल. कमीत कमी भाव झाला 1300 रुपये आणि सर्वसाधारण भाव 1300 रुपये आणि जास्तीत जास्त भाव हा देखील 1300 रुपये प्रति क्विंटल पुणे खडकी कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये झालेला आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, पुढे आहे कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे मोशी. शेतकरी मित्रांनो, पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आपण जाणून घेऊया. पुणे मोशी या ठिकाणी कांद्याची आवक झाली होती 743 क्विंटल. कमीत कमी भाव भेटला 600 रुपये, सर्वसाधारण 1100 रुपये आणि जास्तीत जास्त जो भाव आहे तो भेटलेला आहे 1600 रुपये, 1600 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे हा होता पुणे पिंपरी चिंचवड. या ठिकाणी आवक झाली होती 22 क्विंटल. कमीत कमी भाव 900 रुपये, जास्तीत जास्त भाव 1600 रुपये आणि सर्वसाधारण भाव हा 1250 रुपये या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आपल्याला पाहायला मिळालेला आहे. <clears throat> शेतकरी मित्रांनो, पुणे पिंपरीमध्ये आपण बघितला की बाकी कृषी उत्पन्न बाजार समितीपेक्षा या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये योग्यरित्या पद्धतीने भाव आपल्याला हा झालेला आहे. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर आपण पुढील कृषी उत्पन्न बाजार समितीमधील भाव जाणून घेणार आहोत. ते आहे पुणे. या ठिकाणी कांद्याची आवक झाली होती 11,878 क्विंटल. कमीत कमी भाव भेटला आपल्याला 4000 आणि सर्वसाधारण जो भाव आहे तो भेटलेला आहे 9500 आणि जास्तीत जास्त दर जो भेटलेला आहे तो आहे 15,000. म्हणजे शेतकरी मित्रांनो, सगळ्यात जास्त भाव हा आपल्याला पुणे या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये पाहायला मिळालेला आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता की या ठिकाणी उन्हाळी कांद्याला हा भेटलेला ताजा अपडेटमधला लाईव्ह कांदा बाजारभाव आहे. त्यानंतर कृषी उत्पन्न बाजार समिती आहे सातारा. या ठिकाणी कांद्याची आवक झाली आहे 270 क्विंटल. कमीत कमी दर 1000, सर्वसाधारण दर 1500 आणि जास्तीत जास्त दर आहे तर तो 2000 रुपये प्रति क्विंटल हा सातारा कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये झालेला आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आपण जाणून घेतलेलं आहे विविध कृषी उत्पन्न बाजार समितीमधील कांदा बाजारभाव. धन्यवाद.